नमस्कार. आजपासून सत्संग सोहळा या पुस्तकातील परमपूज्य जनार्दन स्वामी खेर यांचे चरित्र व अनेक लीला प्रसंग हे प्रकरण 13वे आहे आणि ते आपण सुरू करीत आहोत. परमपूज्य श्री जनार्दन स्वामी खेर बडोदा हे दत्त परंपरेतील महापुरुष होते. त्यांचेवर श्री दत्तात्रेयांची पूर्ण कृपा होती. तर श्री स्वामी समर्थांनी त्यांच्याकडून भक्तांच्या उद्धाराचे कार्य करवून घेतले. परमपूज्य नाना महाराज तराणेकर हे त्यांचे सद्गुरू. त्यांनी स्वामींना शक्तिपात दीक्षा देऊन त्यांच्या कार्याला गती दिली. श्री टेंबे स्वामी महाराज हे त्यांचे दृष्टांत गुरु. अशा महापुरुषांची प्रेरणा श्री ग ना केळकर यांच्या सर्व लेखनामागे आहे. आता आपण सुरू करूया परमपूज्य जनार्दन स्वामी खेर यांचे चरित्र व अनेक लीला प्रसंग. पुस्तक सत्संग सोहळा प्रकरण 13वं. वाचन संध्या जोशी, मुंबई. परमपूज्य जनार्दन स्वामींच्या जीवनचरित्रावर छोटे मोठे मराठी आणि इंग्रजी अशा भाषेतील ग्रंथ प्रकाशित झाले आहेत. त्यात त्यांच्या जीवनाचा सर्व तपशील, विविध देवता व संतांची कृपा, त्यांचे प्रबोधन, शिष्य व भक्तांना आलेले अनेक अनुभव असे सर्व विषय समाविष्ट आहेत. परंतु दत्त संप्रदायाच्या या प्रकाशनात देखील नवीन वाचकांना त्यांचा जीवन परिचय, कार्य आणि घडलेले लीला प्रसंग देणे आवश्यक आहे. कारण अगोदरच विदित केल्याप्रमाणे ते या पुस्तकाचे चरित्रनायक आहेत. परमपूज्य जनार्दन स्वामींचा जन्म एका संस्कारी उच्च शिक्षित श्रीमंत कुटुंबात 23 जून 1927 रोजी झाला. त्यांचे वडील डॉक्टर शंकरराव हे लुणावडा गुजरात संस्थानामध्ये वैद्यकीय अधिकारी होते. आईचे नाव सौ पार्वतीबाई होते. परमपूज्य स्वामींच्या जन्मापूर्वीपासूनच सर्व गोष्टी विलक्षण घडत गेल्या. सौ पार्वतीबाई गरोदर असताना व बडोद्याकडे येत असताना गोध्रा स्टेशनवर त्यांच्या साडीचा पदर तिरपा कापून करणी केल्याचे लक्षात आले. त्यामुळे बाळंतपणा अगोदर त्यांना खूप त्रास झाला. त्यावेळी डाकोरचे दैवत भगवान श्रीकृष्णाला नवस केला होता की बाळ सुखरूपपणे जन्मल्यावर मुंजीनंतर पाया पडण्यास आणू.
परमपूज्य स्वामी नेहमी म्हणत असत की मी श्रीकृष्णाचा नवसाच आहे, त्याच्या कृपेमुळेच या पृथ्वीतलावर सुखरूपपणे आलो. पुढे मुंज पुण्याला हसबनीसांच्या वाड्यात झाल्यावर नगरमार्गे शिर्डीला साईबाबांचे दर्शन घेऊन मुद्दाम डाकोरला नवस फेडण्यासाठी सौ पार्वतीबाई व जनार्दन गेले होते. दर्शन पूजा यथासांग केले गेले. त्यामुळे पूर्वजन्मीपासूनच कृष्णप्रेम परमपूज्य स्वामींमध्ये होतेच. त्यांच्या जीवनात दैवी आणि संत कृपेचा ओघ वयाच्या चौथ्या वर्षापासून सतत चालू होता, कारण त्यांना सद्गुरुपदी बसवून त्यांच्याकडून लोकांच्या उद्धाराचे दैवी कार्य करवून घेण्याचे नियतीने ठरविलेलेच होते. त्यांची स्मरणशक्ती शेवटपर्यंत तीक्ष्ण होती. लहान वयातल्या सर्व आठवणी जशाच्या तशा आठवत होत्या. चौथ्या वर्षीच सूक्ष्म रूपाने गरुड पक्षी येऊन पहाटे स्वामींना उठवत असे आणि पाठीवर बसवून अनेक तीर्थक्षेत्रातील देवांची दर्शने घडवीत असे. मंदिरातील उंच घुमटाच्या आतल्या बाजूला बसवून येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांचे अंतरंग कसे ओळखावे याचे शिक्षण दिले गेले. वरील देखाव्यावरून कधीही भुलून जाऊ नये हेही कळले. याचा स्वामींना गुरुपदी असताना खूपच उपयोग होत होता. समोर आलेली व्यक्ती कशी आहे ते लगेच स्वामींच्या लक्षात येत होते. पुढे वयाच्या 14व्या वर्षी अकल्पितपणे महाकालीची कृपा होऊन उच्च प्रतीच्या साधक जीवनाची सुरुवात असामान्य पद्धतीने झाली. तिचे अकराळ विक्राळ रूप प्रथम दिसले आणि नंतर त्याचे रूपांतर एका ज्योतीत झाले आणि ती बोलणारी ज्योत होती. तिला स्वामींनी शरीरात प्रवेश करायला नकार दिल्यावर तिने प्रदक्षिणा घालण्याची परवानगी मागितली. तिला होकार देऊन तिने प्रदक्षिणा घातल्या आणि स्वामींच्या अंतःकरण चतुष्टयाचा लय झाला आणि देहभान पूर्णपणे नाहीसे झाले. तिसऱ्या मजल्यावरील एका कोपऱ्यात पद्मासन घातलेल्या अवस्थेत 13 तास ते समाधीत होते. काष्टवत बसल्यामुळे घरच्या मंडळींना बराच वेळ शोधूनही सापडले नाहीत. या अनुभवामुळे त्यांच्या वृत्तीमध्ये आमूलाग्र बदल घडून आला. पुढे ते मणिनगरला त्यांच्या बहिणीकडे गेलेवेळी त्यांचे मेहुणे श्रीयुत मोघे यांच्या आग्रहामुळे सारंगपूरला राहणाऱ्या संत अम्मूमय्यांच्या दर्शनासाठी ते गेले. श्रावण महिन्याचे ते दिवस होते. माताजींना साबरमती नदीवर स्नानासाठी जायचे होते. त्यांनी पाहिल्याबरोबर अम्मूमय्यांच्या जागी सोन्याचा मुकुट परिधान केलेली, नितळ चेहरा आणि अर्धवट डोळे मिटलेल्या भवानी मातेचे अद्भुत दर्शन स्वामींना झाले. स्नान करून परत आल्यावर हार, प्रसाद, उदबत्ती लावून, दिवा लावून, पेढ्यांचा नैवेद्य करून पूजा झाली आणि माताजींनी स्वामींना आशीर्वाद देऊन त्यांना परत मणिनगरला पाठवून दिले. अशा नाजूक स्थितीत स्वामींना नीट सांभाळण्याची आवश्यकता आहे असे पुढे मोघे काकांकडे त्या बोलल्या. घरच्या विचित्र परिस्थितीमुळे लहानपणी असलेली श्रीमंती नाहीशी झाली. नोकर चाकरही कमी झाले. लुणावडा संस्थानात अवैध काम करण्यास नकार दिल्यामुळे वडिलांचे तेथील ब्रिटिश रिजंट बरोबर तीव्र मतभेद झाले आणि त्याचाच परिणाम म्हणून त्यांनी लगेचच स्वेच्छानिवृत्ती घेऊन ते बडोद्याला राहू लागले. उत्पन्नाचे स्रोत आटल्यामुळे स्वामींना मॅट्रिक झाल्यानंतर कॉलेज शिक्षणासाठी जाता आले नाही आणि बडोद्याच्या सेक्रेटेरिएटमध्ये नोकरीला लागले. त्यांच्या अंगच्या हुशारीमुळे व कष्टाळू स्वभावामुळे पुढे ते मॅजिस्ट्रेटच्या हुद्द्यापर्यंत बढती मिळवत गेले. त्यांच्या नोकरीच्या काळात त्यांची बदली तिलकवाड्याला झाली आणि तेथे त्यांना 8 वर्ष राहावे लागले. येथे असताना त्यांच्यावर श्रीकृष्ण कृपा सतत बरसत होती. त्याला पूर्वापार कारण एक प्रासादिक फोटो ठरला. एका पारशी गृहस्थाने स्वामींच्या घराजवळ राहणाऱ्या बिराडकरू बाळू काका करकरे यांना हा फोटो विश्वासाने दिला होता आणि असेही सांगितले की हा फोटो जर कुणाला द्यायची वेळ आली तर परमेश्वराविषयी नितांत श्रद्धा असणाऱ्या व्यक्तीकडेच द्यायला पाहिजे. ते शब्द करकरेंनी पाळले. स्वामींचे घर सोडताना तो प्रासादिक फोटो त्यांनी स्वामींना अर्पण केला होता. पिवळा पितांबर नेसलेला व मुकुट धारण करून मुरली वाजवीत असलेला तो मोठा गोड फोटो होता. खाणेपिणे जेवण फोटो समक्षच होत होते. दिवसेंदिवस स्वामी फोटोकडे जास्तच आकर्षित होत गेले. श्रीकृष्णाच्या डोळ्यातून कोमल रेशमासारखी किरणे स्वामींवर पडत होती आणि त्यामुळे काही न बोलता म्हणजे जवळजवळ देहभान हरवलेल्या अवस्थेत स्वामींचे तासनतास जात असत. ऑफिसहून आल्यावर पार्वतीबाईंनी चहा दिल्यावर त्यांच्याशी काही वार्तालाप न करता फोटोकडेच सतत लक्ष असे. एकदा तर चहाच्या बशीच्या काठावरच ती सोनेरी किरणे पडल्यामुळे चहा देखील पिता आला नव्हता. अशी सर्व स्थिती पाहून पार्वतीबाईंची चिडचिड होत असे. त्या म्हणायच्या, केव्हाही या फोटोकडे पाहत बसता, माझ्याशी धड चार शब्द बोलायलाही सवड नसते.
श्रीकृष्णाचा अनुभव स्वामींची मुलगी सुगंधा हिलाही पुढील काळात आला. स्वामींनी गुरुकृपेनंतर घरीच ध्यानमंदिर सुरू केले होते. त्यावेळी सुगंधाला स्वामींच्या पोटात गायीच्या समोर पाय आडवा करून बासरी वाजविणाऱ्या श्रीकृष्णाचे दर्शन झाले होते. गिरी संप्रदायाच्या सिद्ध पुरुषांच्या चाळीत स्वामींनी बिऱ्हाड केले होते. <clears throat> Tembe स्वामींचा अचानक एके दिवशी दृष्टांत झाला व कृपा झाली. त्या दिवशीच्या सूचक स्वप्नावरून आई आजारी असल्याची शंका होती आणि दुसरेच दिवशी तार आल्यामुळे ती बातमी खरी असल्याचे कळले. आई वडिलांच्या आत्यंतिक प्रेमामुळे स्वामींनी लगेच बडोद्याला जायचा निर्णय घेतला आणि ते प्रवासाला निघाले. नर्मदेला पूर आल्यामुळे परिस्थिती गंभीर होती. चारी बाजूला खूप पाणी आणि चिखल होता. प्रथम नळिया आणि नंतर खाडीतून वरवाड्याला पोहोचले. बडोद्याला पोहोचेपर्यंत सर्व प्रवासामध्ये श्री टेंबेस्वामी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सतत मदत करीत होते. तेथून कर्नाळीला पोहोचले. परत होडीवरून संध्याकाळच्या अर्ध्या काळोखात चांदोदला आले आणि पहाटे रेल्वेने डबोई स्टेशनवर पोहोचले आणि पुढे बसने बडोद्याला न्याय मंदिराजवळ उतरताना कंडक्टर म्हणाला, तुमची आई आता बरी आहे, पण ती झोपलेली आहे. सकाळी 6:30 नंतर तुम्ही तिला भेटू शकाल. कंडक्टरनी हा मजकूर सांगितलेला अजबच होता, पण पुढील घटना सर्व तशाच झाल्या. आईची प्रकृती सुधारली आणि स्वामींना समाधान वाटले. चिखलातून केलेल्या प्रवासामुळे ठिकठिकाणी अंगभर काटे शिरले होते. ते सर्व बहीण भावांनी काढले आणि स्वामींनी भरपूर विश्रांती घेतली. <clears throat> Shri Tembe स्वामींच्या मदतीमुळेच ते बडोद्याला सुखरूप पोहोचले. या नंतरचा पुढचा भाग आपण पुढच्या क्लिपमध्ये म्हणजे उद्याच्या क्लिपमध्ये ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.